यानंतर पुढची महत्त्वाची राजकीय बातमी राज्यातून. नितेश राणे यांना वैचारिक उंची नाही अशी टीका मनसे नेते prakashMahajan यांनी केली. त्यावरून आता भाजप नेते नारायण राणे आणि prakashMahajan यांच्यात चांगलं शाब्दिक युद्ध रंगलंय. नारायण राणे यांनी मला धमकी दिली आहे, माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर त्याला राणे जबाबदार राहतील असं prakashMahajan यांनी म्हटलेलं आहे. राणेंनी पोस्ट करत धमकी दिली असा दावा महाजन यांनी केलेला आहे. दरम्यान याबाबत आपण थेट बोलणार आहोत. prakashMahajan आपल्याबरोबर आहेत आत्ता सध्या लाईव्ह. प्रकाश महाजनजी, नेमकी ही सुरुवात नेमकी कशी झाली, कारण तुम्ही टीका केली आणि त्यानंतर नारायण राणेंचा पलटवार येतोय.
मी सर्वप्रथम आज रेल्वे अपघातात दुर्दैवी जे मृत्यू झाले त्या सर्वांना माझी श्रद्धांजली अर्पण करतो. नारायण राणे साहेबांचे सुपुत्र आणि या राज्याचे मंत्री नितेश राणे हे इतर पक्षातील नेत्यावर टीका करत असतात, पण त्यांच्यावर आज टीका झाली ही त्यांना सहन झाली नाही. आणि आज संध्याकाळी नारायण राणे साहेबांच्या फेसबुकवरून एक पोस्ट माझ्या नावाने करण्यात आली आणि त्यामध्ये त्यांनी जवळपास मला धमकीच दिली की तुझ्या रस्त्याने गेलाय तुला मी दाखवेन, तुला उलट्या करायला लावीन, अशा प्रकारचे त्यात वाक्य आहेत. पण नारायण राणे साहेब, आपण मुख्यमंत्री राहिलात, आपण केंद्रीय मंत्री राहिलात, आपण विद्यमान खासदार आहात, आपण अशा पद्धतीनं एका सामान्य कार्यकर्त्याला धमक्या देणं कितपत योग्य आहे? तुम्ही शब्दाला शब्दाने उत्तर द्या, तर्काला तर्काने उत्तर द्या, वादाला विवादाने उत्तर द्या, पण या सगळ्या गोष्टी तुमच्याजवळ नाही. आज तुमची फेसबुक पोस्ट पाहिल्यावर लक्षात येईल की मी जे बोललो होतो त्यात काय खोटं आहे. अशा प्रकारे तुम्ही जर कार्यकर्त्यांना इतर पक्षाच्या धमक्या देत असताल तर तुम्ही इतरावर टीका करू नका ना. तुम्ही ज्यावेळेस टीका करतात त्यावेळेस इतर पक्षाच्या नेत्यावर तुम्ही टीका करतात, मग ते कार्यकर्ते दुखावले जातात. बरं, एवढ्यावर नारायण राणे साहेबांचे नाही थांबलं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी मला अत्यंत अश्लील शब्दात शिवीगाळ करायला सुरुवात केली, जीवे मारण्याची धमकी द्यायला सुरुवात केली. मी तर नारायण राणे साहेबांना आणि त्यांच्या दोन्ही सुपुत्राला जाहीर आवाहन करतो की मी उद्या छत्रपती संभाजीनगरमध्ये क्रांती चौकात शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येऊन सकाळी 10:30 वाजता उभा राहणार आहे. तुम्हाला काय मला मारहाण करायची, काय शिवीगाळ करायची, येऊन करा. माझी तयारी तर कणकवली सुद्धा येण्याची आहे. हा कुठला प्रकार आहे?
मी निवडणूक लढवली का, माझं सामाजिक योगदान काय, नका बोलू नारायण साहेब. जर मी बोलायला सुरुवात केली तर खूप अवघड होईल. लोकांना माहिती तुमचं काय राजकीय कर्तृत्व आहे, काय योगदान आहे.
नक्की.
माझं शून्य योगदान आहे, तुमचं काय योगदान आहे?
प्रकाशजी, ज्या नारायण राणेंच्या ज्या पोस्टवरून तुम्ही आक्षेप घेतलेला आहे ती पोस्ट नेमकी काय आहे, नारायण राणेंनी त्या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण आधी ऐकूया.
अब्जावधी रुपयाची माया गोळा करणं, महानगरपालिकेचे नियम धाब्यावर
दरम्यान prakashMahajan यांनी पत्र लिहिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना. मी प्रकाश व्यंकटेश महाजन, प्रवक्ता महाराष्ट्र नवनिर्माण सेना, मला माननीय माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री नारायण राणेंच्या फेसबुक पोस्टवरून धमकी देण्यात आली. त्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्याकडून मला फोनवर शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी देण्यात येत आहे. उद्या माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं, मला अपघात करून ठार मारण्याचा प्रयत्न झाला किंवा इतर मार्गाने माझ्या जीवाला अपाय झाला तर याला सर्वस्वी माननीय नारायण राणे आणि त्यांचे कार्यकर्ते हेच जबाबदार असतील. आपण माझ्या रक्षणाची योग्य ती काळजी घ्यावी एवढी नम्र विनंती. प्रकाशजी, तुम्ही जे म्हटलेलं आहे की नारायण राणे यांनी फेसबुक पोस्टवरून धमकी दिलेली आहे, त्यांनी नेमकी काय धमकी दिलेली आहे आणि तुम्हाला ज्या कार्यकर्त्याने फोन केलेला आहे तो कोण आहे याबद्दल काय माहिती आहे, त्या धमकीबद्दल सांगाल आधी.
नाही. फेसबुक पोस्ट जर नारायण राणे साहेबाची तुम्ही वाचली तर त्याच्यातली भाषा तुम्हाला लक्षात येईल. तुझ्या रस्त्याने गेलाय तर रस्त्यावर तुला पाहू, तुला उलट्या करायला लावू, उलट्या करायला लावू, याचा काय अर्थ होतो? एखाद्याला अमानुष मारहाण केली तर तो माणूस उलट्या करू शकतो. हे इनडायरेक्ट एक प्रकारची धमकी दिली आणि ही पोस्ट आल्यानंतर काही क्षणातच त्यांच्या कार्यकर्त्यांचे फोन मला यायला सुरुवात झाली. त्यातले काही रेकॉर्ड मी केलेले आहेत. जर मला उद्या इथल्या पोलीस अधिकाऱ्यांनी मागितले तर मी रेकॉर्ड त्यांच्याजवळ सोपेन. पण अशा पद्धतीनं या देशामध्ये लोक पंतप्रधानावर टीका करतात, विरोधी पक्ष नेत्यावर टीका करतात, आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर सुद्धा किती वेळा टीका होते. ते प्रत्येक वेळा असंच आपली प्रतिक्रिया देतात का? एक मुख्यमंत्री राहिलेला, एक केंद्रीय मंत्री राहिलेला
प्रकाशजी, तुम्ही पोलिसात अजून तक्रार केलेली आहेत का? कारण तुम्ही म्हणता की रेकॉर्डिंग तुम्ही उद्या द्याल, मात्र तक्रार दाखल केली याबाबत?
नाही. मी माझी तक्रार फोनवर माननीय CP Chhatrapati Sambhajinagar यांना कळवलेली आहे.
बरं, तुम्ही पत्र जे लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना त्यावर तुम्हाला काही रिप्लाय किंवा त्यावर तुम्हाला काही उत्तर मिळालंय?
आता त्याच्यावर त्यांनी योग्य ॲक्शन त्यांनी घ्यायला पाहिजे. नाही, मी मुख्यमंत्री कार्यालयातील संबंधित अधिकाऱ्यांना सुद्धा मी माझी तक्रार केली आहे. अद्यापही मला कुणाकडूनही एक ओळीचं किंवा पत्र किंवा काही बाबा माझ्या रक्षणाची जबाबदारी घेतो की असं आलेलं नाही आहे.
बरं, मग तुम्ही मनसे अध्यक्ष राज ठाकरेंशी या विषयावर बोललात?
मी राजसाहेबांशी फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, तो होऊ शकला नाही. पण आमचे युवा नेते माननीय अमित साहेबांचा माझं फोनवर बोलणं झालं. त्यांना मी जे काही प्रतिक्रिया देत असतो मी त्यांना त्या पाठवत असतो, त्यांनी त्या सगळ्या पाहिलेल्या आहेत आणि त्यांनी सांगितलं की काही काळजी करू नका, मी सगळ्या तुमच्या बाजूला उभा आहे आणि मी माननीय राजसाहेबांच्या कानावर घालतो.
यापुढे तुमची भूमिका काय नेमकी असणार आहे?
मी उद्या सकाळी 10:30 वाजता क्रांती चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खाली उभा राहणार आहे. नारायण राणे, नितेश राणे आणि निलेश राणे या तिघांना माझं जाहीर आव्हान आहे. मी प्रकाश व्यंकटेश महाजन तिथं उभा आहे. तुम्हाला कार्यकर्ते कोणाला पाठवायचे, मला काय मारहाण करायची, काय करायचे ते तुम्ही करावं. जगाला हे दिसून येईल की सत्तेचा माज काय असतो, सत्तेवर असलेले लोक कसं वागतात, नितेश राणे कशा पद्धतीनं धमक्या देतात, सांगतात की जे काय ज्या गावात भाजपचं सरपंच नाही त्यांना आम्ही फंड्स देणार नाही, इतरांना ज्या पद्धतीनं ते बोलतात, कधी नारायण राणे साहेबांनी त्याच्यावर लक्ष वेधलं नाही.
बर.
मी आज जे काही त्यांना बोललो ते 100% सत्य होतं, हे त्यांच्या फेसबुक लाईव्हवरून लक्षात येतं. त्यांना राजकीय उंची नाही, खोलीचा तर प्रश्नच नाही. अशा पद्धतीची भाषा लोकशाहीत कुणीही वापरत नाही, ही ठोकशाहीची भाषा झाली.
बर.
पण नारायण राणे साहेब, तुमचा चुकीचा नंबर लागलेला आहे. हा, मी प्रमोद महाजनचा भाऊ आहे, मी गोपीनाथराव मुंडेचा मेवना आहे, तुम्ही विसरलात आणि तुमचे कार्यकर्ते मला माझ्या आईवरून शिव्या देतात. हे शिकवलं का तुमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही? तुमच्यात हिंमत आहे तर माझ्याशी कुठेही चर्चा करा. तुम्ही म्हणला तर मी कणकवली सुद्धा यायला तयार आहे. तुमच्या मार्फत मी जाहीर नारायण राणे साहेबाला सांगतो, काय मारायचं नाही या तिथं. अरे 73व्या वर्षी मरणाची भीती नाही मला, पण अशा धमक्या देणं बंद करा.
नक्की प्रकाशजी,
तुम्ही जर आमच्यासारख्या कार्यकर्त्याला धमक्या देत असाल, सामान्य माणसाला काय धमक्या देत असताल?
तुम्ही NDTV मराठीकडे तुमची ही भूमिका स्पष्टपणे मांडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
झालेल्या खुनाचं.